लाडक्या बहिणींना उद्या सकाळपासून सातवा हप्ता खात्यात येणार. सोबतच काही निवडक महिलांना संक्रांतीनिमित्त एक स्पेशल गिफ्ट पाच हजार रुपये अठ्ठेचाळीस तासात मिळणार. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट समोर आले आहेत. अठरा जिल्ह्यात हे आदेश देण्यात आलेले आहेत. तीन प्रमुख बँका हस्तांतरणासाठी निवडण्यात आलेल्या आहे. महायुती सरकारने अठरा कोणते जिल्हे निवडलेले आहेत आणि कोणत्या त्या तीन बँका आहेत की ज्यामध्ये तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला सर्वप्रथम योजनेचा हप्ता मिळेल. होय, हप्त्याबरोबरच अठ्ठेचाळीस तासात पाच हजार रुपयेचा बोनस तुम्हाला मिळवायचा असेल तर त्यासाठी काही मोजक्या बहिणांना अर्जंट हे काम करावं लागणार आहे. मकर संक्रांतीचं एक स्पेशल गिफ्ट मिळवण्याची यादी ती व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. अठरा जिल्ह्यात हे पैसे उद्या सकाळी येणार आहेत. तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे, तीस सेकंदामध्ये ते समजून घ्या. खूप महत्त्वाची अपडेट स-, समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आत्ताचे आहेत एकनाथजी शिंदे साहेब, तर त्यांनी शब्द दिला आहे
मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही.
महापालिका निवडणुकीत सोबत राहतील.
हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
की एकही महिला आता राहणार नाही, सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. पहिला टप्पा ज्याचा आहे तो सुरू झालेला आहे आणि ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणीला जानेवारीचा हप्ता आणि मकर संक्रांतीचे काही निवडक महिलांना पाच हजार रुपये गिफ्ट मिळणार आहे आणि जे अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महायुती सरकारने अठरा जिल्ह्यांची आणि तीन बँकांची निवड केलेली आहे. पहा, निधी वाटप करत असताना एक मोठा ट्विस्ट या ठिकाणी आणलेला आहे. केवळ अठरा जिल्ह्यांनाच प्राधान्य देण्यात आलं आहे. कोणत्या अठरा जिल्ह्यात निधीचं वाटप वाटप होत आहे? उर्वरित ज्या ब-, महिला आहेत त्यांच्यासाठी बँक खात्याची देखील एक अट आहे. आता मीडिया रिपोर्टनुसार ही माहिती समोर आली. पहिला टप्पा एकूण चार दिवस चालणार आहे आणि मग पुढचे चार दिवस पुढच्या टप्प्यात जिल्ह्यांचे पैशाचे वाटप होणार आहे. सोबतच एक आ-, अत्यंत नाराज करणारी बातमी समोर आली होती दोन दिवसापूर्वी, ज्यामध्ये महिला नाराज होत्या, महिलांच्या खात्यातून पैसे वापस घेतले जात होते. पण त्यावर एकनाथजी शिंदे साहेब हे काय म्हणाले एकदा ऐकाच.
या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो. मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे.
कोणत्याही महिलेचा लाभ घेतला जाणार नाही. ती महिला धुळ्यातील अशी होती की चुकून तिच्या मुलाच्या नावे ते पैसे हस्तांतरण झाले होते हे त्या ठिकाणी सांगितलं होतं आणि त्यामुळे त्या महिलेचे आभार व्यक्त केले. सरकार दिलेलं वचन नक्की पाळणार आहे आणि प्रत्येक बहिणीचा मकर संक्रांतीचा सण हा जोरात साजरा होणार आहे अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. आता लाडकी बहीणला अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता येईल, पण हा हप्ता काही बहिणींना पंधराशे, काहींना तीन हजार, तर काहींना दहा हजार पाचशे, तर काही अशा महिला असणार आहे की ज्यांना तो फक्त हजार रुपये येणार आहे, तर काहींना फक्त पाचशे रुपये देखील येऊ शकतो. तर तुम्हाला किती हप्ता येणार त्यासाठी काय निकष आहे, तर याविषयी आदिती तटकरे मॅडम दोन दिवसापूर्वी सा-, प्रमा-, प्रचार माध्यमांशी बोलल्या, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींच्या तक्रारी आल्यात, सहा असे जिल्हे आहेत महाराष्ट्रातले की तिथून खूप तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यामुळेच आता या बहिणींना कमी पैसे मिळणार, तर काही बहिणींना अठ्ठेचाळीस तासाच्या आत पाच हजार रुपयाचे संक्रांती गिफ्ट येणार. तर काय म्हणाले आदिती तटकरे तक्रारींविषयी, ते काय त्यावर ॲक्शन घेणार आहे ते एकदा ऐका आणि लगेच पाच हजार पाचशे पाचशे रुपयाचा म्हणजे पाच हजार रुपयाचा जो बोनस आहे तो मिळवण्यासाठी तुम्हाला लगेच काय करायचं आहे ते व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल.
माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या आहेत आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. त्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचा आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत.
सहा जे प्रमुख जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमधून तक्रारी आल्या, ज्यामध्ये वर्धा, यवतमाळ, लातूर, त्याचबरोबर इकडं सातारा या ठिकाणाहून पालघर असेल तर या ठिकाणाहून भरपूर तक्रारी आल्यात. तक्रारी कुठल्या प्रकारच्या आल्या ते त्या ठिकाणी सांगणारच आहोत, कारण की तुम्हाला याच्यावर काम अर्जंटमध्ये करायचं आहे. आणि पाच पाच हजार रुपये पाच हजार रुपयाचे एक संक्रांती बोनस आहे तो मिळवण्यासाठी अठ्ठेचाळीस तासात हा बोनस येत असतो. फक्त यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. ते काम काय करायचं आहे ते देखील व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगण्यात येईल. ते काम तुम्ही एकदा केलं की हा बोनस देखील तुम्हाला मिळेल. आणि मग त्यातच एक अशी एक न्यूज आली होती की आता ज्या अशा काही महिला आहेत की ज्यांना कमी हप्ता येणार आहे, म्हणजे दीड हजार रुपयाचा हप्ता येणार आहे, तर त्यापैकी तो दीडच्या कमी म्हणजे हजार रुपयाच येईल, काहींना पाचशे रुपयेच येईल, तर काहींना झिरो रुपये येईल. तर असं का होतंय? तर यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे, आदिती तटकरे ज्या महिला बाल कल्याण विकास मंत्री आहे, की अशा काही महिला आहेत की ज्यांना ज्यांच्या नावे दुसऱ्या योजनेचे पैसे सुरू आहेत, अशा काही महिला आहेत की ज्यांच्या नावे दुसऱ्या कुठल्या तरी योजना असतील तर त्यांचा लाभ देखील सुरू आहे. तर त्या काय म्हणाल्या की अशा महिला असतील की उदाहरणार्थ त्यांना शेतकरी योजनेचे पैसे येतात हजार रुपये आणि लाडकी बहीणचे पंधराशे, तर असे डबल त्यांना अडीच हजार होतात. त्यांचे टोटल आम्ही दीड हजारच करणार आहे. म्हणजे त्यांना जर शेतकरी योजनेचे हजार येत असतील तर लाडक्या बहिणीचे पाचशेच मिळतील, असे टोटल दीड हजार रुपये. म्हणजे कोणत्याही सरकारी योजनाचे तुम्हाला मिळून दीडच हजार येतील, मग ज्यामुळे दुसरी योजना असेल तर लाडक्या बहिणीचे कमी पैसे तुम्हाला मिळणार. तर असा देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तर त्याविषयी त्यांनी विचार देखील सुरू केला आहे. आता लक्षात घ्या की जे गिफ्ट आहे जे गिफ्ट आहे पाच हजार रुपयाचं संक्रांती विशेष गिफ्ट, तर ते मिळवण्यासाठी एक काम तुम्हाला अर्जंट करायचं. आता हे गिफ्ट कशाचं आहे? तर हे गिफ्ट मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचं आहे. ते पाच हजार रुपये कसं ते आधी सांगतो. ते अडीचच हजार होतं, आता पाच हजार कसं काय झालं? तर लक्षपूर्वक ऐका, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दरवर्षी तीन गॅस सिलेंडरचे पैसे सरकार तुम्हाला देणार होतं. आता दोन हजार चोवीसमध्ये योजना लागू झाली, आज पंचवीस चालू आहे, चोवीसचे अडीच, पंचवीसचे अडीच, टोटल पाच हजार रुपये होतात. आता हे हे घे मिळवण्यासाठी पहा, आता हे हे काय तुम्हाला एक काम करायचं आहे, ते काम केलं अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला पैसे येतात. त्यासाठी काय करायचं आहे बघा, स्पष्टपणे तुम्ही चेक करा तुमच्या घरामध्ये कोणत्या कंपनीचं गॅस कनेक्शन आहे. त्या गॅस कनेक्शनचं पुस्तक जे आहे बघा, त्या पुस्तकावर नाव चेक करा. पुरुषाच्या नावे जर ते गॅस सिलेंडर असेल तर ते महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्या. महिला कोणती की जी ला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे, तिच्या नावावर ते हस्तांतरण करा. हस्तांतरण करण्यासाठी तुम्ही डीलरकडे जाऊन मिळा भेटा, त्यांना विचारा. ते जर काही म्हणाले तर त्यांना जी आर दाखवा की राज्य शासनाने तर तशी सूचना आम्हाला केलेली आहे, त्यामुळे आम्ही हस्तांतरण करत आहोत. त्यांना एक अर्ज करा, काय चार्जेस असतील ते देऊन टाका, ते ट्रान्सफर करा. ट्रान्सफर केल्यानंतर अजून एक काम करायचं, लगेच पाच हजार रुपये तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत कसे येतील बघा. तर हे जे पैसे आहे तुम्हाला, तर तीन गॅस सिलेंडरचे टप्प्याटप्प्याने पैसे येतात. आता उदाहरणार्थ तुम्ही तुमचं याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं, हस्तांतरण केलं तर आणि मग काय करायचं, तुम्ही गॅस बुक करायचा, गॅस बुकिंग करायची, बुकिंग केल्यानंतर गॅस सिलेंडर घ्यायचा. सिलेंडर घेतल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमचं ते गॅस कंपनीकडून नाव राज्य सरकारकडे, राज्य सरकारने पाचशे चौदा कोटी यासाठी मंजूर करून घेतलेले आहे, त्यातून तुम्हाला पैसे येतील. तर अशा प्रकारे तुम्हाला हे दोन वर्षाच्या कालावधीचे पाच हजार रुपये हे एक प्रकारचं संक्रांती गिफ्ट म्हणूनच येतील. कदाचित तुम्हाला आठशे येतील, म्हणजे एका सिलेंडरचे येतील, दोनचे येतील, पण टोटल सहा सिलेंडरचे पैसे त्या ठिकाणी येऊ शकतात. तर त्यापैकी तुम्हाला आधी जर पैसे आले असतील तर कमी येतील, पण काहींनी आत्ता जर अर्ज करत असाल किंवा आत्ता जर हस्तांतरण केलं तर सगळे सेपरेट पैसे त्यामध्ये येणार आहे. आता राहिला प्रश्न लाडकी बहीण योजनेचे पैसे दीड हजार येणार की एकवीसशे येणार, तर याविषयी देखील ज्या आदिती तटकरे मॅडम आहेत त्या स्पष्टपणे बोलल्या. आता लगेच आपण अठरा कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या तीन बँकेत पैसे येणार हे देखील आपण समजून घेऊयात. पण तटकरे मॅडम काय म्हणाले की जे मार्च जे एकतीस मार्च पासून, म्हणजे एक असं गृहीत धरा तुम्ही एक एप्रिल दोन हजार चोवीसला जो अर्थसंकल्प झाला होता तो चालणार आहे एकतीस मार्च दोन हजारपर्यंत, दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे या वर्षीच्या एप्रिलपर्यंत. तर आता त्या अर्थसंकल्पामध्ये जे पैसे होते बहिणीला देण्यासाठीचे ते ठरले होते पंधराशे रुपये. मग आता ते तुम्हाला आता एप्रिलपर्यंत म्हणजे मार्चचा शेवटचा हप्ता तुम्हाला पंधराशेच मिळणार आहे. म्हणजे पहा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मार्च हे असे तीन हप्ते तुम्हाला दीड दीड हजार रुपयानेच मिळतील. पण तिथून पुढचे जे अर्थसंकल्प असणार आहे, नवा अर्थसंकल्प, तर त्या नव्या अर्थसंकल्पामध्ये कदाचित त्यावर चर्चा होऊ शकते आणि त्यावेळेस जर निर्णय झाला तर तिथून पुढे कदाचित तुम्हाला एकवीसशे रुपये जे आहे ते मिळणार आहे. आता राहिला प्रश्न पंधराशे मिळणार हे फिक्स झालं, कोणत्या अठरा जिल्ह्यात मिळणार ते तर सांगतो, पण त्याआधी घरकुल योजनेमध्ये जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर दोन लाख रुपयापर्यंतचा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी एक महत्त्वाची सूचना अशी आहे की जवळपास लाडक्या बहिणी अडीच कोटीच्या आसपास आहे, पण घरं फक्त वीस लाखच मंजूर झाले आहे. तर लवकरात लवकर याचे फॉर्म भरणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला याविषयी माहिती लागत असेल तर कमेंट करा, आपण त्यावर देखील एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ. पण अर्ज करा. किवळ पेशरी जे केशरी कार्ड आहे आणि पिवळं कार्ड आहे रेशन कार्ड, तर ते धारक महिलांसाठी हे पात्रता आहे. ज्या घरामध्ये ज्या महिलांचं उत्पन्न पंधरा हजाराच्या आसपास आहे त्याही त्या ठिकाणी चालतात. पूर्वीचे नियम फार कडक होते, पण आता नियम सैल केले गेलेले आहेत, त्यामुळे खूप सगळ्यांना याचा फायदा होणार आहे.
तर मग या पद्धतीनं तुम्ही घरकुल योजनेचा लाभ घेऊ शकता. आता अठरा जिल्हे कोणते, तर लक्षपूर्वक ऐका. जिल्हे निवडत असताना पहिला टप्पा आता सुरू होतोय. जो टप्पा सुरू होईल तर त्यामध्ये अठरा जिल्हे जे असणार आहेत तर ते त्यामध्ये छोटे छोटे जे कमी लोकसंख्येचे जिल्हे असणार आहेत ते आधी घेतले जातात, किंवा जिथून लाभार्थ्यांची संख्या कमी आहे, क्षेत्रफळाने जिल्हा जरी मोठा असला पण लाभार्थी कमी असेल तर ते आधी घेतले जातात. कारण की डीबीटीसाठी एक त्या ठिकाणी मिनिमम मॅक्सिमम एक आकडा असतो की ते एका दिवसात एवढेच पैसे पाठवता येतात, तर त्यानुसार ते घेतले जातात. ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, त्याचबरोबर इकडे जर आपण बघितलं तर धाराशिव आहे, पूर्वीचं उस्मानाबाद, त्यानंतर पुणे आहे, सातारा यामध्ये नसताना, कारण सातारामध्ये पडताळणी आता सुरू झाली आहे, कदाचित साताऱ्यामध्ये उद्या पैसे येणार नाही. सांगली आहे, रत्नागिरी आहे, किनारपट्टी लगतचे रत्नागिरी जिल्हा खूप छोटा आहे. त्याचबरोबर इकडे इकडे जर आपण बघितलं तर नाशिक आहे, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, इकडे जळगाव, सोलापूर, तर हे जिल्हे या ठिकाणी असणार आहे. ठाणे देखील, ठाण्यामध्ये देखील पैसे हे सगळ्यात आधी पूर्वीपासूनच येत आहे. तर चार दिवस या महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. तर तुम्ही आत्ताच आपलं बँक बॅलन्स जे आहे ते चेक करून ठेवा. बँक बॅलन्स कसा चेक करायचा, तुम्ही गुगलवर तुमच्या तुमचं कोणतं बँक आहे तर तुम्ही काय करा, सर्च करायचं. उदाहरणार्थ तुमचं जर बॅ बँकेचं खा नाव जर असेल बँक ऑफ इंडिया, तर सर्च करायचं Bank of India balance check number, Bank of India balance check number. तुमचं बँक ऑफ महाराष्ट्र असेल तर Bank of Maharashtra balance check number असं गुगलवर सर्च करायचं. सर्च केलं की तुम्हाला तिथे मोबाईल नंबर येईल, तो मोबाईल नंबर कॉपी करून त्याच्यावर डायरेक्ट कॉल करायचा. तो कॉल कट होईल, म्हणजे एक मिस कॉल बस मारावा लागतो. तो मिस कॉल आला की तुम्हाला तिकडून का जे आहे बँकेचा मेसेज येतो आणि मेसेजमध्ये सांगितलं जातं की तुमचा एवढा एवढा बॅलन्स आहे आणि मग तुम्ही उद्या परत हा बॅलन्स चेक करून घ्यायचा आहे. आजचा तुम्ही कुठेतरी नोंद करून ठेवा किंवा तो मेसेज तुमचा तिथे राहीलच, नोंद करून ठेवा आणि मग तुम्हाला उद्या सकाळी लगेच समजेल की आपल्या खात्यात पैसे आले. कारण की आता मेसेज चेक करत राहावं लागेल, कारण की पैसे आता कधीही जमा होऊ शकतात. पैसे मंजूर आहे, पैसे टाकण्याची तयारी देखील आहे आणि जी पडताळणी आहे ती काय सरसकट होणार नाही. पहिली गोष्ट, पडताळणी ही कंप्लेंट बेस म्हणजे जिथून तक्रार येतील तिथंच होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही जे आहे बॅलन्स चेक करून ठेवा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पाच वर्ष चालणार आहे योजना आणि सर्व योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला न नेमकं याच्यावर अपडेट राहावं लागेल आणि आम्ही तुमच्यासाठी नवनवीन अपडेट सगळ्यात लवकर घेऊन असतो येत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करा. धन्यवाद.